नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि मकर संक्रांतच्या अगोदर येते भोगी. तर भोगीच्या दिवशी सर्वच जण अशी मिक्स भाजी बनवतात आणि त्यासोबत मस्त अशी तीळ लावलेली बाजरीची भाकरीसुद्धा बनवतात. तर मस्त अशी तर्रीदार मिक्स भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. Bhogichi bhaji बनवण्यासाठी इथे मी अर्धा वाटी पापडी घेतली आहे, त्याचबरोबर अर्धा वाटी वाटाणे, पाव वाटी पावटा त्याच्या बिया काढून घेतल्यात, पाव वाटी ओले हरभरे ते पण असे सोलून घेतलेत, अर्धा वाटी घेवड्याच्या शेंगा, एक अर्ध गाजर बारीक कापून घेतले, अर्धा वाटी फरसबीच्या शेंगा अशा बारीक कापून घेतल्यात, मूठभर शेंगदाणे भिजत ठेवले होते, त्याचबरोबर एक मोठं वांग आणि एक बटाटा असं मोठ्या फोडींमध्ये कापून घेतलाय. तर इथं सर्व भाज्या आपल्या बघून झाल्यात. तर भाजीसाठी लागणारा मसाला पाहूया. एक कांदा, पाव वाटी सुकं खोबरं, एक इंच आल्याचा तुकडा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, तीन चार चमचे पांढरे तीळ. तर हा सर्व मसाला मी भाजून घेतलाय. तर आता तो मिक्सरला बारीक वाटून घेऊ. तिथे आता मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये आता हा सर्व मसाला टाकून घेते. तर इथे मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून झालाय. तर यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून मस्त असा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला मी मस्त असा एकदम बारीक वाटून घेतलाय. असाच बारीक वाटून घ्यायचा, त्यामुळे भाजीला मस्त असं टेक्स्चर येतं. तर इथे आपला मसाला वाटून तयार आहे. तर आता लगेचच भाजीला फोडणी देऊन घेऊ. तर इथे मी गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये मोठे तीन चार चमचे तेल टाकले. त्याचबरोबर इकडे दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवले, कारण ह्या भाजीला आपण गरमच पाणी वापरणार आहे. गरम पाणी भाजीला टाकल्यावरती त्याला मस्त तरी येते आणि टेस्टसुद्धा छान येते. तर इथे आता तेल पण मस्त असं गरम झाले, त्यामध्ये आता घालूयात पाव चमचा जिरे. जिरे चांगले फुलले. तर इथे मी आता तेलामध्ये वाटून घेतलेला सर्व असा मसाला कढईमध्ये टाकून घेतलाय. तर मसाला आता चांगला परतून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असा तेल सुटेपर्यंत हा मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथे मी मसाला तीन ते चार मिनिट मस्त असा तेलामध्ये परतून घेतलाय. त्याला असं मस्त बाजूने तेलसुद्धा सुटले. तर आता त्यामध्ये बाकीचे मसाले घालायचे. इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, ती घातली आहे. एक चमचा लाल तिखट, हा घरगुती मसाला घेतला आहे मी. त्याचबरोबर एक चमचा गोडा मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर. तर मसाले टाकल्यानंतर सर्व मसाले आता ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचेत, चांगले परतून घ्यायचेत. परतताना व्यवस्थित असं हलवूनच घ्यायचे, नाही तर मसाले असे खाली लागतात. तर मसाला खाली लागू नये म्हणून यामध्ये मी एक दोन चमचे पाणी घालून घेतले. त्यामुळे मसाला असा व्यवस्थित शिजतो आणि कढईच्या तळाला लागतसुद्धा नाही. तर पाणी घातल्यानंतर सुद्धा आता एक मिनिटभर हा मसाला मी व्यवस्थित असा शिजवून घेतला आहे. इथे तुम्ही बघू शकता आता मसाल्याला बाजूने असं हलकंसं तेलसुद्धा सुटले. तर आता त्यामध्ये मी सर्वच भाज्या टाकून घेते. तर भाज्या टाकल्यावरती लगेच असं मसाल्यामध्ये भाज्या मिक्स करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व भाज्या मी आता मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घेतल्यात. मसाल्याचं कोटिंग सर्व असं भाज्यांना चढलंय मस्त. तर त्यामध्ये आता मीठ घालायचं आहे. तर चवीनुसार इथे मी आता मीठसुद्धा घातले भाज्यांमध्ये. आता मीठ घातल्यानंतर पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व भाज्या अशा मसाल्यामध्ये घातल्यावर ते काय सुगंध सुटलाय मस्त एकदम. सर्व भाज्या परतून झाल्यानंतर लास्टला त्यामध्ये मी आता बटाटा आणि वांगे घातले. तर वांगे आणि बटाटे हे सर्व भाज्यांच्या नंतरच घालायचे, भाज्यांसोबत लगेच नाही घालायचं, कारण वांगे असे लगेच शिजतात. आता वांगा आणि बटाटा घातल्यानंतर पण मी ते भाज्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतले, मस्त असं परतून घेतले. तर इथे मी दोन तीन मिनिट भाज्या व्यवस्थित अशा परतून घेतल्यात. तर सुरुवातीला पाणी असं बिलकुल नाही घालायचं, अशाच परतून घ्यायच्या. आणि आता त्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवून आता तीन ते चार मिनिट भाज्या आपल्याला अशाच शिजवून घ्यायच्या. तर इथे तीन चार मिनिट झाले. तर आता आपण भाज्या चेक करूया. तर इथे तुम्ही बघू शकता तीन चार मिनिट आपण भाजीला झाकण लावून शिजवल्यामुळे मस्त अशा भाज्यांना थोडं हलकंसं असं तेल पण सुटलंय. तर आता त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर भाजी शिजवताना हे गरमच पाणी घालायचं आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता थोडंसं गरम पाणी ओतून घेतलं आहे, त्यामुळे मिक्सरच्या भांड्याचा मसालासुद्धा निघून येतो. तर आता आपल्याला किती ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार असं पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी खूप अशी पातळ भाजी नाही करणार, थोडी अशी लपथपीतच भाजी करणार आहे, त्यानुसारच आता मी पाणी घालणार आहे. तर आता थोडं पाणी घातल्यानंतर मला ही भाजी अजून खूप अशी दाटसरच वाटते आहे, म्हणून मी त्यामध्ये आता अजून थोडंसं गरम पाणी घालते. तर तुम्हाला किती भाजी दाटसर किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घाला.
आणि मीठ हे भाज्या जेव्हा आपण पहिला शिजवतो तेव्हाच घालायचं, त्यामुळे भाज्यांना चव अशी मस्त येते. तर पाणी घालून झाल्यानंतर आता त्यामध्ये जे शेंगदाणे भिजवले होते आपण ते घालायचे. शेंगदाणे हे शेवटीच घालायचे, भिजवल्यामुळे ते मस्त असे लगेच शिजतात. शेंगदाणे घातल्यानंतर आता त्यामध्ये कच्चे तीळ घालायचे. तर मी इथे दोन चमचे तीळ घातलेत भाजीमध्ये. तर असे भाजीमध्ये तीळ असे घालतातच, त्यामुळे भाजीला मस्त अशी चव येते. तर तीळ घातल्यानंतर आता मी भाजी परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. त्यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सहा मिनिट ही भाजी आता मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता काय मस्त अशी तर्री आली भाजीला आणि अशी मस्त अशी दाटसरसुद्धा झाली आहे. आपण मसाला वाटताना तीळ घातले होते त्यामुळे या भाजीला मस्त असा दाटसरपणा येतो, बिलकुल असं भाजी एकीकडे आणि पाणी एकीकडे होत नाही. तर मस्त अशी दाटसर भाजी तयार झाली आहे, सुगंध तर अप्रतिम सुटलाय. तर इथे मस्त अशी आपली Bhogichi Bhaji तयार आहे. मी गॅस बंद केलाय. आता लास्टला त्यावरती मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे अजूनच भाजीची टेस्ट वाढते. तर ते आता आपली Bhogichi Bhaji तयार तर झालीच आहे. आता त्यासोबत खाण्यासाठी तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवून घेऊ. तर बाजरीची भाकरी बनवण्यासाठी इथे मी बाजरीचं पीठ घेतले आणि भाकरीला लावण्यासाठी तीळ घेतले. आता लगेचच भाकर बनवून घेऊ. त्यासाठी मी आता परातमध्ये भाकरीसाठी पीठ घेतले. आता बाजरीचं पीठ हे थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. एकदम असं पाणी राखायचं नाही, लगेच थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळून घ्यायचं आहे. तर बाजरीची भाकरी करताना पीठ असं चांगलंच मळून घ्यायचं आहे, कारण जेवढं आपण पीठ चांगलं मळू तेवढी भाकरसुद्धा मस्त येते, बिलकुल अशी थापताना फाटत नाही आणि चवीलासुद्धा तेवढीच चांगली लागते, म्हणून असं चांगलंच पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मस्त असं मी आता पीठ मळून घेतले. त्याचा आता एक उंडा करून घ्यायचा आहे, हातावरती असा मोठा करून घ्यायचा आहे, त्यामुळे भाकरी थापायला सोपं जातं एकदम. आता भाकरी थापण्या अगोदर परातमध्ये थोडं खाली असं बाजरीचं पीठ टाकायचं आहे, त्यावरती तो उंडा ठेवायचा आहे आणि हातालासुद्धा थोडंसं पीठ लावून भाकरी थापून घ्यायची आहे. तर भाकरी थापतानाही मस्त अशी फिरली पाहिजे, खाली चिटकली नाही पाहिजे, मग मस्त अशी व्यवस्थित होते भाकरी. त्यासाठी असं खाली भाकरीच्या व्यवस्थित असं पीठ टाकायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी सर्व बाजूंनी सारखी भाकरी मी थापून घेतली आहे.
भाकरी थापून झाल्यावरती आता त्यावरती तीळ टाकायचे. तर इथे मी पूर्ण भाकरीवरती आता तीळ टाकून घेतलेत. तर इथे मी आता हाताने भाकरीवरती सर्व तीळ असे व्यवस्थित प्रेस करून घेतलेत, मस्त आता चिटकलेत. आणि गॅसवरती इकडे तवासुद्धा गरम करायला ठेवला होता. तवा पण चांगला गरम झाला आहे. भाकरी करताना हा तवा चांगला गरमच पाहिजे, नाहीतर भाकरी अशी तव्याला चिटकते. तर आता ही भाकर आहे ती वरची बाजू खाली करायची आहे आणि खालची बाजू वर करून तव्यावरती टाकायची आहे. तर भाकर टाकून झाली की लगेचच तिला असं पाणी लावून घ्यायचं, कारण भा कारण भाकर खूप अशी गरम झाली तर हाताला चटका बसतो, त्यामुळे लगेचच असं पाणी लावून घ्यायचं पटकन. तर इथे भाकरीला मस्त असं मी पाणी लावून घेतलं आहे आता. तर पाणी लावल्यानंतर वरच्या साईडने सुद्धा आपल्याला भाकरीवरती तीळ टाकून घ्यायचे. तर वरच्या बाजूने सुद्धा मस्त असे तीळ चिटकले जातील. तर इथे बघू शकता तुम्ही वरच्या बाजूने सुद्धा मी भाकरीवरती मस्त तीळ टाकून घेतलेत आणि भाकरी पलटी करून घेतली आहे. पलटी केल्यानंतर आता तीन ते चार मिनिट ही भाकरी खालच्या बाजूने सुद्धा मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता भाकरी खालच्या साईडनी पण मस्त अशी खरपूस भाजली आहे. तर ही भाकरी आता मी वरच्या साईडनी गॅसवरतीच भाजणार आहे. त्यासाठी आता तवा मी बाजूला ठेवला आहे आणि ही भाकरी आता गॅसवरती मस्त अशी भाजून घेते. तर गॅसवर भाजताना व्यवस्थित अशी गोल गोल फिरवत भाकरी भाजून घ्यायची आहे, त्यामुळे ती सर्व बाजूनी व्यवस्थित भाजते आणि मस्त अशी टम्म फुगते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर इथे भाकरी मी आता सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजून घेतली आहे. मस्त झाली आहे भाकरी, दोन्ही साईडने अशी छान भाजून घ्यायची आहे. तीळ लावल्यामुळे वाव काय सुंदर दिसते भाकरी. तर इथे आपली आता बाजरीची भाकरी तयार आहे. तर इथे आपली Bhogichi Bhaji तयार आहे. त्याचबरोबर मस्त अशी गरमागरम बाजरीची भाकरीसुद्धा बनवून झाली आहे. तर आता डिश सर्व करू. तर इथे तुम्ही बघू शकता आपली Bhogichi Bhaji आणि बाजरीची भाकरी तयार आहे. आणि भाजीचं टेक्स्चर बघा, कलर बघा किती छान आलं आहे. मस्त अशी दाटसर भाजी झाली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. तर अशा प्रकारे इथे आपली Bhogichi Bhaji आणि बाजरीची भाकरी तयार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.